काय मंडळींनो, कशी आहो? बरी आहो ना? नाही, बऱ्याच दिवसांनी तुमच्या तावडीत गावलाय मी. तर त्याचा काय आहे ना, मी चाललाय आता गावाला. राम राम मंडळींनो, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करता आपल्या मी कोकणी निखिल या मराठी चॅनलमध्ये. आता जो मे महिना आलाय, तारीख आहे 3 आणि गावाला जायला निघालेला आहे. सो चला, मे महिन्याच्या सुट्टीला सगळीच आता गावाला जायला गेली आहेत, अर्धी गेली आहेत. तो गाड्या सगळ्या फुल आहेत. मला जो कशी नाकी नऊ करून एका गाडीत सीट भेटली, नशीब आहे काय आहे माझा नशीब. जो सगळ्या गाड्या फुल आहेत, ट्रेनच्या ट्रेन फुल आहेत, एसट्या एसट्या फुल आहेत, प्रायव्हेट गाड्या फुल आहेत. सगळं जो गावाला जातोय आता लग्न आलीत, हा वाडीच्या पूजा आहेत, गावकीच्या पूजा आहेत, कोणाचं गोंधळ आहे तर कोणाचा काय आहे, कोणाची पसंती आहे, सगळाच आहे. म्हणजे गावाला कसा 2-2 महिन्यांनी कोकणी माणूस जातोच. आता मे महिना आला, मे महिन्यात गॅप, परत 2 महिन्यांनी गॅप पडली की गणपतीला जाणार, मग परत गॅप, मग कधी दिवाळीत जाणार, मग परत भात कापाय जाणार, त्यानंतर परत शिमग्याला जाणार, परत मे महिन्यात. रुटीन चालूच असतो आपला. तर चला, माझा काय नाही, माझा महिन्याला 2-3 फेरी असतात. आता गावाला जायला निघताय, त्याचा कारण की सगळी इकडं बॅग भरले. बॅग एवढी मोठी नेत आहे कारण नाटकाचे सुद्धा दौरे लागले. 11 मेला आहे दापोलीत अगरवाहिनी येथे निगडभूमवाडी, आणि 13 मेला आहे ते म्हणजे भोपन विठ्ठलवाडी तिथे आपल्या गाव गोंधळचा कार्यक्रम आहे. तर दापोली पंचक्रोशीत असाल तर नाटक आपला बघायला यायला विसरू नका. दुसरं 7 मेला गडनरल इथे आपल्या आमच्या कलारंग प्रोडक्शनचा एक शुभारंभाचा कार्यक्रम म्हणजे नमन आहे. तर नमन बघायला सुद्धा नक्की या 7 मेला गडनरल इथे. आणि 11 आणि 13 मेला दापोलीत गाव गोंधळ, जो कसा गदगदवतो बघा. तर आत्ता जेवून वगैरे निघायचं आहे. पनवेल हायवेला आलो आहे आणि गार्डन हॉटेलच्या इथे बस स्टॉप आहे हा. प्रायव्हेट गाडीची बुकिंग आहे आणि गौरीशंकर ही गाडी आहे, AC. तो बऱ्याच गाड्या फुल होत्या, ऑप्शन नव्हता, मग AC book केलेली आहे. आणि बघूया आता गाडी यायची वाट बघतोय. गाड्या सगळ्या जेवायला आल्या तिकडे बघा, सीझन आहे, सगळ्या गाड्या आल्यात. दापोलीतल्या बऱ्याच गाड्या आहेत प्रायव्हेट. गर्दी पण भरपूर आहे. अशी गणपतीला अशी गर्दी असते तशी मे महिन्यात आता झालं. पार्किंग स्लॉट एवढा फुल आहे ना, रस्त्यावर गाड्या लागल्या.
निकाल. ट्राफिक पण आहे भरपूर. सकाळचे 5:30 5:45 झाले. दापोली डेपो, दापोली डेपोमधून आता कर्दा गाडी पकडली. कर्दा ST बरं आलं, लगेच भेटली ती. नाही तर आता 7 पर्याय नाही. बऱ्याच होत्या अजून, 5 पण तरी होती. आणि ही नदी आता कधी पावसात भरेल त्याची वाट बघतोय. दापोलीतून 10 मिनिटात आलो आसूदला. जास्त काही वेळ लागत नाही. टायमात ST भेटले ते म्हणजे बसच झालं. म्हणजे एक 6ची 5:45ची होती वाटतं कर्दा गाडी, तिने आलो. नाही तर काय मागोमाग गाड्या असतातच. हा गावाला जरा गारवा जाणवतो, हे तर लय उबट उबट. सकाळचं जरा वातावरण जरा मस्तच झालंय. तिकडनं अजून सूर्य यायचं आहे बाहेर. पक्षी जरा गार गार वातावरणात बघा कशाचे चिवचिवाट चालू आहे. चला घरी जाऊन जरा झोपतो, आराम करतो आणि <clears throat> जरा कामं उरकायचे आजच्या दिवसात, ती करतो. आता शॉर्टकट जातो घरात. तुम्हाला बारीक बारीक शहनाईचा आवाज येतोय का? तो देवळातून येतो. <clears throat> रोज सकाळी 6 वाजता लागतो आणि रोज संध्याकाळी 6 वाजता. I think 5:30ला चालू होतो, 5:30-6चा काहीतरी टाईम आहे. ही आमच्या घराची मागची बाजू आहे. फाटी बा गोला झालेत, तर भरायची बाकी आहे. शुभ सकाळ मंडळी. सकाळचे आता 10 वाजलेत, झोप झाले पूर्ण. चहा पितोय, कोरी चहा, या कोरी चहा घ्यायला. आणि ऊन असा रसरशीत पडलाय ना, तर बाहेर पडूसं वाटणार नाही. आता हा पहिल्या दिवसाचा थोबाड आहे, आता 10-15 दिवस राहीन, त्याच्यानंतरचा थोबाड बघा. एका दिवसात काहीतरी चेहऱ्यावर रस येतो ना काला कुलकुलीत, उन्हाचा एवढा मारा असतो. आणि काय गावाला आल्यावर काय आपण थाऱ्यावर थांबत नाही. तर 10-11 वाजले की डायरेक्ट उन्हाळ्याला सुरुवात झाले. शांतता काय काय माहिती, पण मुंबईला एवढा गोंगाट असतो, आज जर कान सून पडलेत. आणि इकडं आमची आई बसली बाकड्यावर. आहे
हा.
काय बोलते तब्येत?
आहे साधारण बरी.
आईला घेऊन जायचं आहे डॉक्टरकडं. वनौषधी तू आता किती 10-12 10 एक दिवस राहिलीस ना इकडे? 15 दिवस
15 दिवस राहिले, 15 दिवस जास्त राहिले.
तर 2-3 दिवसांनी जाशील ना?
मंगळवारी.
जाणार आहे.
हां, वनवशीत पण आता कार्यक्रम आहेत ना?
वनसी पण का 14 तारखेला गोंदेला आहे, 15ला पुन्हा आहे.
हां, सगळे येतील आता मुंबईकर.
सगळे मुंबईकर येतील.
तोपर्यंत आहे इथं.
12 तारखेपासून सुरुवात होईल.
आईला साड्या आल्यात भेट.
साड्या दाखवत आहे आयसला. ही ही साखरीतनं आलेली घरभरणीची आणि ही लग्नात आहे.
का कुठनं आल्या? हा, किती साड्या पडल्यात?
संतोषच्यातल्या.
महिन्याला एक तरी साडी येत असेल ना
पहिल्याने एकच.
लग्नाच्या?
लग्नाच्या नाही मिळायच्या जास्त.
आता घरबांधणीच्या.
आता आता मिळत आहेत लग्नाच्या.
हा, ती कुठची आहे?
ही संतोषच्या इथली ओंकारच्या लग्नाची.
हा काय? अंगण्यात बघा मस्त आहे की साठ सुकत घातलेले आहेत. मस्त आंब्याचं साठ आहेत. 1 2 3 4 थप्पे आहेत. माहिती आहे आलू, ते आलू सुकत घातलेले आहेत. हे बघा, सुकल्यावर ना एक नंबर लागतात आलू, जबरदस्त. ओले पण खायला मस्त लागतात आणि सुकून पण मस्त लागतात. या मंडळी नाश्ता करायला आज बघा काय आहे, कोलबी आणि चपाती. मच्छी असल्यावर ही माझ्या बाजूला येते. मनी हवाय
मांडीवर येईल सारखी बसायला.
हवाय. चला, हे आता कोलबी 10-15 दिवसच ना, मग मच्छी बंद.
हो.
पाऊस पडला की मस्त येईल.
दरवाजा लावतो. हवाय हवाय काय? आमच्या वनवशीच्या आईला घेऊन जातोय डॉक्टरकडे. 10-15 दिवसापूर्वी पण घेऊन गेलो, पण तो डॉक्टर म्हटला एकदा पुन्हा एकदा OPDला 15 दिवसानंतरला या, कारण आता थोडं म्हातारपण आहे तर आजार पण थोडं वाढत जातं. तर डॉक्टरकडे तिला घेऊन जातो. आणि दापोलीत बरेच काम आहेत. गेलो असतो बाईकनी आपल्या, पण ऊन भरपूर आहे, रखरखाट आहे, तर रिक्षा घेऊन जातोय प्रायव्हेट, कारण गेलो तर जरा सविस्तर पडेल. हा बघूया, नंबर तर लावला आहे, कालच नंबर लावून ठेवला आहे मेहता डॉक्टरकडे. आता फक्त जाऊन चेकअप करायचं आहे. हा तिसरा चालू आहे, 1-1.5 तास बसायला लागेल बरोबर.
डॉक्टर परून आता वाजले 4, तरी पण बघा रखरखाट कसला आहे तो. अजून 1 महिना बाकी आहे, म्हणजे जूनच्या एक 15 तारखेला पावसाची चांगली लगबग सुरुवात होईल. आंब्याचं साठं मस्त आता सुकलेत. आजच टाकलेलं काय का आर्या? हो का? अजून 1-2 ऊन द्यायला पाहिजेत कडकडीत, जबरदस्त असतील. सकाळी असा होता, आता पलटी मारलेला आहे. रोज 3-3 4-4 आंबे साठत घालायचं मस्त. आंब्याचा साठा, फणसाचा साठा आता स्टॉक भरून ठेवणार. आणि पावसाला मस्त, पावसाला तसा भात लावणी येते ना, तेव्हा खायला मजा येते. आता याची किंमत दिसत नाही. बरेच दिवस माझी गावाला गाडी होती. मी शिमग्याला आलो तेव्हा गावाला गाडी ठेवलेली. तर अजून बोललो आता मुंबईला जायला उन्हातनं जरा वैताग येतो गाडीने, म्हणून बोललो आता गावालाच ठेवतो गाडी. कारण आता उद्यापासून दौरे चालू होतात नाटकाचे, इकडं तिकडं जायला आपली गाडी बरी पडते. बरेच दिवस कापडामध्ये होती मस्तपैकी सावलीमध्ये आपली स्वप्नसुंदरी, तिला आज जरा धुवून आणायची आहे. धुतो मस्तपैकी, दापोलीत जातो, पेट्रोल वगैरे टाकतो आणि येतो, कारण उद्यापासून परत दौरा चालू आहे. डबल स्टँडवर होती गाव, मुंबईला मिस केली बरीच हिला. पण जरा आता पावसातून चालवायला जरा मजा येते, पण उन्हातनं नको वाटतं, कारण कॉन्क्रीट रोड झालेत इकडं गावाला पण, मुंबई गोवा हायवे पण बराच असं कॉन्क्रीट रोड झाला आहे. तापमान एवढा तापतो ना रस्ता, तर नको वाटतो, वैताग येतो. आईला 15 दिवसांनी गाडीला चावी लावते. हा मस्त स्वप्नसुंदरी चमचमीत झालेली आहे.
दोघांची घेतली सोबत.
हा
तुझी आणि आपली दोघांची सोबत घेतली.
हो बरं आला बाई, मस्त धुतात. 5-6 दिवस बघाय नको. तर मंडळी आजचा दिवस तर एकदम छान गेलेला आहे आणि <clears throat> आज चाललेलं आहे गावाला. रात्रीचा मग जरा इकडं गावी थोडा गारगार वाटतो, म्हणजे गरमी आहे पण त्या मानाने थोडा गारगार तरी वाटतो. थोडी थोडी थंड थंड हवा येते, पण मुंबईला नाही बाबा, राहवत नाही आहे गरमीतनं. असो, आजचा दिवस खूप छान गेला. आजचा दिवसात बऱ्याच गोष्टी झाल्यासुद्धा, केल्यासुद्धा, उन्हातनं झोपलोसुद्धा, डॉक्टरकडे सुद्धा गेलो, इकडे तिकडे सगळा प्रवास होता आजचा. सो आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली अजून कळवा. उद्या दौऱ्यासाठी जायचं आहे बाहेर. भेटूया पुन्हा एकदा अशाच कुठल्या तर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, आंब्याचा पाटा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.